वकील साहेब, आपण पवित्र पोर्टल उर्दू माध्यमिक शाळेच्या मागण्यासाठी एक निवेदन दिलेले आहे, त्यात आपल्या काय मागण्या आहे?
मागील काळात पवित्र पोर्टलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात जे शिक्षक भरती झाली त्यामध्ये उर्दू जिल्हा परिषदेच्या जे शाळा आहे त्या शाळांमध्ये शिक्षकांच्या भरतीत मोठा घोळ झालेला आहे, हा आमचा आरोप आहे. कारण मागील फेज वन आणि फेज टूमध्ये ज्या रिक्त जागा दाखवल्या गेल्या त्या अपुऱ्या आहेत. खालील गट शिक्षण अधिकारीपासून तर शिक्षण अधिकारीपर्यंत त्यांनी आपले अहवाल व्यवस्थित अहवाल दिले गेले नाही आहे. कारण अजूनही प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये भरपूर पदं रिक्त आहेत आणि शिक्षक अभावी क्वालिटी एज्युकेशन मुलांना मिळत नाही आहे. अल्पसंख्याकांवर हा मोठा अन्याय होत आहे. आमची मागणी अशी आहे की जे जागा रिक्त होती आणि जिची आवश्यकता होती शिक्षकांची त्या अहवाल पवित्र पोर्टलवर अपलोड न करणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. तात्काळ शिक्षकांची भरती आर टी ईच्या कायद्यानुसार झाली पाहिजे, आर टी ई दोन हजार नऊच्या नियमानुसार झाली पाहिजे आणि शिक्षक अल्पसंख्याक समाजाला फुलोमध्ये आणण्यासाठीचा एक प्रयत्न शासनाने आप त्यां ऑलरेडी जे कायदे झालेले आहेत, जे जी आर आहेत त्याची अंमलबजावणीसुद्धा करून क केली पाहिजे. नवीन आम्हाला काही नको आहे, फक्त आर टी ईच्या तीस तीसचा जो एक रेशो आहे, तीस विद्यार्थ्यांवर एक शिक्षक, अशी आमची मागणी आहे की ताबडतोब हा शिक्षकांची संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हा परिषदच्या शाळा असेल, नगरपालिकेच्या असेल, महानगरपालिकेच्या असेल, इतर कोणत्याही स्थानिक संस्थेच्या असेल, प्रत्येक शाळेत पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आपण भरावे, परंतु पटसंख्येनुसार भरा आणि आर टी ईच्या नियमानुसार भरा, अशी एक मागणी आम्ही निवेदनात नमूद केली आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर महाराष्ट्रभरात आम्ही या मागणीला घेऊन आंदोलनसुद्धा करणार आहोत, अशी मागणी आम्ही निवेदनात केलेली आहे.